हाय, मी kokanchikanyasapna, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासोबत झटपट अशी अळूवडीची रेसिपी शेअर करणार आहे. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी सगळं साहित्य घेतलेलं आहे. जे जे साहित्य घेणार आहे ते सगळं मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, ते तुम्ही नक्की चेक करा. अळूवड्याची पानं स्वच्छ मस्त अशी धुवून घेतलेली आहेत, छोटी मोठी अशी आहेत. बेसन घेतलेलं आहे आणि जे सगळे मसाले लागणार आहेत आपल्याला तर ते पण सुद्धा मसाले सगळे घेतलेले आहेत. तर ह्याची प्रोसेस पुढे तुम्हाला दाखवते. इथे एका कढईमध्ये मी बेसन घेतलेलं आहे, कारण की जास्त आपल्याला थोडीशी क्वांटिटी जास्त आहे आणि बेसन आपल्याला जास्त लागणार आहे, तर त्याच्यामुळे मी इथे बेसन घेतलं. अंदाजानुसार तुम्हाला जसे पानं तुमची असतील त्यानुसार तुम्ही घ्यायचे. तर इथे एक दोन वाटी पकडा. त्यानंतर मग इथे चार ते तीन ते चार चमचे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तर आणि त्यानंतर आता आपल्याला जे सगळे मसाले लागणार आहेत तर ते टाकूया. सर्वात आधी आले लसूण पेस्ट टाकून घ्यायची. आले लसूण आणि त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकली होती पेस्ट बनवताना, थोडेसे दोन मिरची, जेणेकरून तिखटपणा पण येईल. आणि त्यानंतर हा गरम मसाला, आणि गरम मसाल्यानंतर टाकणार आहे थोडीशी हळद. आणि त्यानंतर मग आपण हे बाकीचे जे सगळे मसाले घेतलेले आहेत ना, आपला घरगुती मसाला, तुमच्याकडे जे अवेलेबल मसाले असतील तर ते टाका. आणि तिखट जर तुम्ही बनवत असाल तर तुमच्या अंदाजाने टाका, तुम्हाला कितपत तिखट किंवा असं जास्त तिखट आवडत असेल तर त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये मसाले ॲड करू शकता. तर थोडा वेळ त्यानंतर मग मीठ टाकून घ्यायचं. त्यानंतर टाकलेलं आहे सफेद तीळ टाकायचे. सफेद तीळ टाका, एवढं टेक्स्चर त्याचं भारी येतं, म्हणजे त्याचं दिसायला वरतून ज्यावेळेला आपण कटिंग करतो ना त्यावेळेला छान दिसतात. आणि इथे कोकमाचा आगूळ घेतलेला आहे. तुमच्याकडे कोकम नसेल, आगूळ नसेल तर तुम्ही ते लिंबाचा रस पण लावू शकतात, किंवा कोकम असेल तर कोकम भिजत टाकायची आणि त्यानंतर त्याचं पाणी इथे ॲड करू शकतात. तर थोडंसं ॲड केलं म्हणजे आपल्या थोडंसं कसं ती खाज उठते पानांना, अळूवड्याच्या पानांना, तर त्याच्यामुळे मी थोडंसं जास्त टाकलेलं आहे. आणि थोडं थोडं पाणी टाकत आपण आता ह्याचे अशी स्मूथ अशी पेस्ट बनवून घेणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बनवून बघा अळूवडी, आणि जास्त काय मेहनत नाही आहे, अशी सिंपल अशी रेसिपी आहे. हे सगळे मसाले मी एकत्र करून घेतले आणि एवढा कलर सुंदर दिसतोय ना, एकदम असं जास्त तिखट पण नाही होणार आहे आणि जास्त म्हणजे तुम्हाला ते खाज पण नाही उठणार आहे, जेणेकरून म्हणजे कसं अळूवड्याची पानं असतात ना तर त्यांना जास्त खाज उठते, तर तुम्ही कोकमाचा आगूळ किंवा रस टाका तर त्याने खाज नाही उठत. नसेल तर तुम्ही लिंबूचा रस पण टाकू शकता त्याच्यामध्ये. आणि ह्या ज्या गुटळ्या असतात ना तर त्या मोडून घ्यायच्या. तर ही पानं ना मला माझ्या फ्रेंडने दिली होती, तर म्हटलं आज तुमच्यासोबत मस्त अशी रेसिपी शेअर करू. ह्या आधी पण मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर केलेली आहे, पण ही थोडीशी हटके पद्धतीने तर ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर असं हे बघा, जास्त पातळ नाही करायचे, जास्त घट्ट नाही करायचं, ह्या पद्धतीने.
तर आता इथे सगळी अळूवड्याची, आणि मी सगळ्यात तुम्हाला मेन म्हणजे सांगते, ओटा मी स्वच्छ क्लीन करून घेतलेला आहे, पानं स्वच्छ धुवून घेतलेले आहे, त्यानंतरच मी ओट्यावरती आता ही पानं लावून घेणार आहे. म्हणजे इथे स्पेस माझा, प्लॅटफॉर्म माझा थोडासा मोठा आहे इथे, म्हणून मी याच्यावरतीच कसं काय लावायचं असेल ना तर मी करून घेते. त्याच्या आधी स्वच्छ धुवून घेते. अळूवड्याच्या ते शिरा असतात ना पानांच्या, तर त्याच्यावरती लाटणी फिरवायची, जेणेकरून मग त्याचं आपण ज्या वेळेला अळूवडीचा रोल बनवतो त्यावेळेला कुठेही काहीही पानं फाटत नाही. त्यासाठी मी ती लाटणीने अशी प्रेस करून घेतलेली आहेत, म्हणजे जेणेकरून नरम जातील. किंवा त्याच्या शिरा असतात ना ते त्या काढून घ्यायच्या. मला त्यानंतर समजलं की व्हिडिओ बनवायचा, शिरा आधी मी थोड्या थोड्या काढून घेतल्या. ही सगळी अशा पद्धतीने मी पानांना हे सगळं काढून घेतलं शिरा. त्यानंतर मस्त अशी लाटणी फिरवून घेतली. आता मी ते अळूवडी बनवते. तर अळूवडी बनवण्यासाठी पहिल्यांदा जे सगळं आपण हे इथे लावून घेतलेलं आहे ना, जे पीठ सगळं कोळसवून घेतलेलं आहे, तर ते पानांना थोडंसं जास्त पण नाही लावायचं आणि जास्त घट्ट पण नाही लावायचं, असं स्प्रेड करून घ्यायचं मस्त असं. आणि माझी आई ना अशीच बनवते, तर तुमच्यासोबत मी ही रेसिपी शेअर करते. आई म्हणजे ना कुळदाची पिठा, कुळदाचं पीठ असतं ना, आपण पिठी बनवतो, तर त्याची पण अळूवडी बनवते. तर नक्की परत कधी मी पानं आणली ना तर तुमच्यासोबत तो पण व्हिडिओ मी शेअर करेन. म्हणजे जिथे आपण बेसन टाकलं ना तर तिथेच ती हे टाकायचं, कुळदाचं पीठ टाकायचं. तर अशा पद्धतीने थोडीशी पातळ पातळ अशी लावून घ्यायची पानं. आणि छोटी पानं असतील ना तर ती पहिल्यांदा काय करायचं, मोठं पान खाली ठेवायचं, त्यानंतर मग जी छोटी पानं असतात ना तर ती अशी वरतून थोडी थोडी इकडे थोडी लावायची, तिकडे थोडी लावायची, अशा पद्धतीने लावून घ्यायची. हे बघा आता ते तिकडून लावलं, हे इकडून लावलं. म्हणजे त्याचं ज्यावेळेला आपण अळूवडी बनवतो त्यावेळेला कटिंग केल्यानंतर त्याचे म्हणजे जसं की आपण चकलीला कसं गोल गोल करतो तर त्या पद्धतीने त्याच्यामध्ये दिसताना ते छान दिसतं कटिंग केल्यानंतर. अशा पद्धतीने लावून घ्या. काय काय जण बारीक पानं असेल तर अळूवडी बनवायला कंटाळा करतात, तर कंटाळा न करता आपण हे खाली पहिल्यांदा मोठं पान टाकून घ्यायचं, त्यानंतर मग बाकीची जी छोटी छोटी पानं असतात ना तर ती अशी मध्ये ॲड करून घ्यायची, तर म्हणजेच की ॲडजस्ट करून घ्यायची. तर त्या पद्धतीने आपण असं बनवू शकतो. तर तुम्ही नक्की ट्राय करा, रेसिपी ही तुम्हाला आवडणार. आणि म्हणजे साधं सिंपल डाळ भात असेल ना, डाळ भात आणि अळूवडी, तर आपल्याला कोणत्याही भाजीची जरूरत नाही पडत. तर हे अशाच पद्धतीने आपण अळूवडी बनवू शकतो. आणि अशीच पण खायला, म्हणजे काय काय जण अशी उबून नुसती अशीच खातात, म्हणजे उकडवून. आणि ही थोडी शालो फ्राय करू शकतात किंवा तुम्ही डीप फ्राय पण करू शकतात.
तर हे अशा पद्धतीने पानं उलटी सुलटी अशी लावून घ्यायची, जेणेकरून ती अळूवडी आपली जास्त जाड होईल. आणि पानांना कधीही तुम्ही पीठ लावत असाल ना तर थोडंसं कमी कमी म्हणजे थोडंसं पातळ असं पीठ लावा. पातळ म्हणण्यापेक्षा थोडं थोडं असं जा जास्त नका लावू, थोडं कमी लावा, म्हणजे त्याचं कटिंग करताना आणि शिजता जेव्हा ते आपण उकडवतो ना पानं त्यावेळेला एक म्हणजे परफेक्ट उकडतात पण. आणि अशा पद्धतीने आपली अळूवडी ही फर्स्टवाला जो रोल आहे तो तयार झालेला आहे. असा फोल्ड करायचा, अशा ह्या साईडून न जाता त्या साईडचं पण पान पहिल्यांदा फोल्ड करून, ह्या साईडची जी पानं आहेत ना ती फोल्ड करून घ्यायची. त्यानंतर समोरची बाजू आहे ना तर ती पण आतल्या बाजूला घ्यायची. ही बघा, ही अशा पद्धतीने घ्यायची. वरतून थोडंसं पीठ लावायचं जेणेकरून ते हे होईल त्याचं व्यवस्थित असं चिटकणार ते पानं. ही बघा अशी बनवून घेतली की ती अशी फोल्ड करत जायचं आणि ते समोरचं जे पान आहे ना तर ते ह्याच्यावरती फोल्ड करायचं. हे बघा अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. आणि कोकम तुम्ही आठवणीने टाका, कारण की कोकम जर
कोकमाचं जर आगूळ नाही टाकलात ना तर तो खूप खाज उठते, तर त्याच्यामुळे कोकमाचं तुम्ही आगूळ टाका किंवा लिंबाचा रस टाका. तर ह्याच पद्धतीने अशी जी दुसरीवाली पण रोल आहे तर दुसरावाला पण मी रोल ह्याच पद्धतीने बनवून घेते. आणि आता मी इकडे एका साईडला उकडवायला पण ठेवणार आहे. तर इथे डिशमध्ये काढून घेतलेली आहे. एका साईडला इथे बघा आता गॅस चालू करून घेतला आहे, टोप ठेवला आहे, टोपामध्ये अर्धा टोप पाणी ठेवला आणि ज्या मापाची तुम्ही इथे चाळण बसते ना तर त्या मापाचाच टोप घेतलेला आहे. गॅसची फ्लेम मी हाय केलेली आहे, फास्ट केलेली आहे. याच्यामध्ये हा लिंबू टाकते जेणेकरून टोप आपण म्हणजे उकडवायला ठेवतो ना, म्हणजे उकडीचे मोदक किंवा कोणतीही वस्तू उकडवायला ठेवतो त्यावेळेला ते काळं पडत नाही तो टोप, त्याच्यामुळे मी लिंबू टाकलेला आहे. चाळण घेतलेली आहे, मोदकाची चाळण घेतली. तुम्ही खाली तेल लावा, नाही लावला तरीही चालेल. आणि जे रोल आपण बनवलेत ना तर हे आपण याच्यामध्ये घालून घेते, ठेवून देते. आणि आता आपण हे उकडवायला ठेवणार आहे. तर इकडे पाणी थोडंसं गरम झालेलं आहे, तर एवढं काही जास्त नाही अजून टोप गरम झाला आहे, पण थोडंसं असं कोमट झालेलं आहे पाणी. तर इकडे मी उकडवायला ठेवलेले आहेत. गॅसची फ्लेम आपण हाय करायची जेणेकरून पटकन आपले अळूवडी उकडतील. जास्तीत जास्त वीस मिनटं लागतात हाय फ्लेमवरती, थोडीशी मीडियम ठेवलं तरी चालेल. झाकण ठेवून द्यायचं. तर मी वरती इथे तवा ठेवलेला आहे, हवा जा हवा जायला देऊ नका, म्हणजे ज्या भांड्यामध्ये आपण उकडवायला ठेवतो ना तर त्याच्यातून हवा जायला देऊ नका. तर इथे मी आता पंधरा मिनटं पंधरा ते वीस मिनिटांसाठी ठेवणार आहे. तर त्यानंतर आपण नंतर चेक करू. तर आता मी गॅस बंद करते आणि आता आपण चेक करून बघूया की इथे उकडलेली आहे की नाही अळूवडी. थोडंसं थंड झालं आहे आता, त्याच्यामुळे मी इथे हाताने पकडते. तर मी जरा खोलून बघते, थोडीशी वाफ गेल्यानंतर आरामात खोला, नाहीतर मग वाफ ती हातावरती आली ना तर भाजण्याची शक्यता असते. तर इथे आपली अळूवडी रेडी झालेली आहे. तर मी आता काढून घेते आणि त्यानंतर मग हे बघा अशी मस्त वरतून अशी थोडीशी थंड झाल्यानंतरच सावधगिरीने हे सगळं काम करा. आणि तुम्हाला मी दाखवते, चेक करायचं आतमध्ये शिजले की नाही. थोडंसं चेक केलं, जसं की आपण केक चेक करतो त्याच पद्धतीने. तर चिपकले नाही याचा अर्थ की परफेक्ट अशी आपली अळूवडी रेडी झालेली आहे आपल्याला असं खाण्यासाठी. तर हे बघा, आता हे काढून घेतलं. तुम्ही बघू शकता टोप बिलकुलही काळा झालेला नाही, कारण की लिंबू टाकले त्याच्यामध्ये म्हणून. अळूवडी थंड झाली त्यानंतर बघू शकता अशा मस्त असे स्लाइस पडलेले आहेत आता छोटे छोटे असे. आणि आता आम्ही हे आता संध्याकाळच्या जेवणासाठी मी इथे तळून घेणार आहे. गॅसवरती कढई गरम करायला ठेवली, तेल चांगलं गरम झालेलं आहे. थोडीशी छोटी कढई ठेवली कारण की जास्त तळायचे नाहीत म्हणून. त्यातला एक रोल मी तळणार आहे आता. आणि मस्त अशी मंद आचेवरती आपण इथे अळूवडी तळून घ्यायची. हे बघा, अशी अळूवडी तळून झालेली आहे. मोबाईलमध्ये थोडासा काळा कलर वाटतोय आणि आपण त्याच्यामध्ये हे पण टाकलं होतं ना, पांढरे तीळ टाकले होते, त्याच्यामुळे स्ट्रक्चर त्याचं खूप भारी दिसतंय. अशा पद्धतीने हे सगळे अळूवडी तळून घ्यायची आणि गरमागरम तुम्ही शालो फ्राय केला तरी चालेल, डीप फ्राय केला तरी चालेल, कशा पद्धतीने तुम्हाला जसं सोपं पडेल त्या पद्धतीने करा. इथे आपली अळूवडी रेडी झालेली आहे. तर हा रेसिपी अळूवड्याची रेसिपी माझ्या फ्रेंडने दिलेली होती मला, अळूवड्याची पानं, तर त्याची मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर केली. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आजचा असा मेनू आहे, या जेवायला.